प्रिय मित्रांनो, आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे अमृत महोत्सव कार्यक्रमात. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचं स्थान हे महत्त्वाचं असतं. प्रत्येकाला आपल्या शाळेतील अथवा महाविद्यालयातील असा एक गुरु असतोच. आज आपण इथे जमलेले आहोत आपल्या टाले सरांचा अमृत महोत्सव कार्यक्रम साजरा करण्यासाठी. गुरुशिवाय कोणतेच ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. अशा आपल्या आवडत्या गुरूंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुशिवाय कोणाचेही जीवन साकार होत नाही. जेव्हा गुरुचा हात आपल्या डोक्यावर असतो तेव्हाच मिळतो आपल्या जीवनाला आकार. असेच आपले टाले सर.
आहे. या समितीमध्ये प्राध्यापक डॉक्टर एस व्ही फुलवाडकर सर, प्राध्यापक अंकुश मुंडे सर, प्राध्यापक डॉक्टर आर टी बेदरे सर, प्राध्यापक डॉक्टर संजय कदम सर, प्राध्यापक डॉक्टर तुकाराम बालासाहेब बोबडे सर, श्री गोपाल मोहनलाल मंत्री sir, Tale sir, doctor Prasad Shankarrao Tale sir, doctor Shrihari Shankarrao Tale sir या सर्वांच्या वतीनं या हा गौरव ग्रंथ तयार केलेला आहे आणि या गौरव ग्रंथाचं विमोचन या आजच्या कार्यक्रमाचे सर्व मान्यवर प्राचार्य डॉक्टर टेंगसे सर, वसेकर सर, प्राध्यापक शिंदे सर, प्राध्यापक फुलवाडकर सर, त्याचबरोबर तुकाराम बोबडे सर, गौरव ग्रंथाचं गौरव ग्रंथाचं विमोचन या ठिकाणी होत आहे. त्यांच्या सुना यांनी यामध्ये लेख लिहिलेले आहेत. गौरव ग्रंथाचं प्रकाशन विमोचन आपल्या समोर झालेलं आहे. यानंतर या गौरव ग्रंथाचं उत्कृष्टपणे काम केल्यामुळे वसेकर सर यांना.
ग्रंथाचे विमोचन झाल्यानंतर काही माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सन्माननीय व्यासपीठ आणि सर्वप्रथम टाले सरांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. सरचं मूळ गाव हे बऱ्याच जणांना माहीत नाहीये. सरचं मूळ गाव आहे कुडज, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझे प्रेरणास्थान टाले सर, आपणास आजच्या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. इथे उपस्थित सर्व महानुभाव, मातीच्या लहान गोळ्याला सुंदर आकार दिला तुम्ही, निस्तेज अशा ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश दिला तुम्ही. याचं कारण असं आहे सर, एल एल बी करताना इंग्रजी विषय हा तुमच्यामुळे मला खूप सोपा वाटला.
त्यानंतर आदरणीय जाधवर सर, आदरणीय प्राध्यापक डॉक्टर बेदरे सर आणि असंख्य माजी विद्यार्थी ज्यांनी मनोगत व्यक्त करताना आपल्या आठवणींना उजाळा दिला.
बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनोगतामधून असे स्पष्ट झाले की टाले सरांमुळे इंग्रजी विषयाबद्दल आवड निर्माण झाली. आता उपस्थित मान्यवरांनंतर आदरणीय प्राध्यापक टाले सर.
आदरणीय प्राध्यापक टाले सर.
आजच्या या माझ्या अमृत महोत्सव उत्सवानिमित्त या ठिकाणी जमलेले आलेले पाहुणे, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष टेंगशे सर, प्रमुख पाहुणे माझे मित्र शिंदे सर, त्यानंतर वशेकर सर, फुलवाळकर सर, आमचे डॅडी पोद्दार, कौतुक पोद्दार आणि या ठिकाणी माझे जमलेले असंख्य विद्यार्थी ज्यांच्यावर मी जीवापाड प्रेम केलं, त्यांना घडवण्यासाठी माझ्या मुलाच्या इतकाच मी प्रयत्न केला. ते असंख्य चाहते आजच्या अनेक पदावर असलेले.
यानंतर उपस्थित मान्यवरांनी आणि माजी विद्यार्थ्यांनी सरांना भरभरून शुभेच्छा दिल्या. आदरणीय टाले सर म्हणजे ज्ञानाचा महासागर, दयाळूपणाचा कळस, ज्यांनी प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मेंदूत ज्ञानाचे आणि हृदयात संस्काराचे बी पेरले. योग्य मार्गदर्शन आणि वेळप्रसंगी योग्य ती शिकवण दिल्याबद्दल आम्ही सदैव आपले ऋणी आहोत. गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय सन्मान नाही, अशा ज्ञान देणाऱ्या आमच्या आवडत्या आदरणीय प्राध्यापक टाले सरांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा. अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारे आमचे आदरणीय टाले सरांच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. असे आपल्या सर्वांचे कर्मयोगी आदरणीय प्राध्यापक टाले सर.